बघायचंय, बघायचंय तुम्हाला. कसं?
I never knew you were the someone waiting for me.
Okay, तर मग भविष्य मित्रांनो आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा थोडं जबरदस्त केलं आहे. मित्रांनो इंस्टाग्राम खूप आता व्हायरल होतं, टिक टिक वाजतो डोक्यात. ओके, ते आपण ते आल मशीन बनलेलं आहे. आल मशीन तुमच्याकडे नसेल आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं मी पिनड मशीनमध्ये तुम्हाला आल मशीन न्यू व्हर्जन दिलं आहे, तिथून जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि आल मशीन कसं वापरतात हे तुम्हाला माहीत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिला असेल तो बघून घ्या. सायनिंग कसं करायचं आपलं बीटमार्क आणि सेक इफेक्ट, ओके, ती व्हिडिओ बघून घ्या. आणि जस्ट मित्रांनो बीटमार्क आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा पहिल्यांदाच आला असाल तर. ओके, आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. ओके, तर काय करायचं तुम्हाला तुमच्या स्वतःचे किंवा मैत्रिणीचे देखील फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी त्या इथे आता ही फोटो मी ते ॲड करून घेत आहे. ओके, तर मी ह्या फोटो ॲड करत आहे, बघू शकता एक नंबरचा. ओके, तर तुम्ही ॲड केल्यानंतर इथं मी वळून घेईन इथे एकवरती. ओके, या 3 रुपये कंपोजवरती क्लिक करायचं. केल्यानंतर काय करायचं तुम्हाला अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे इथं. ओके, खाली घेतल्यानंतर परत न पुढे यायचं आहे. पुढच्या बीटपाशी आल्यानंतर बघू शकता तर टेक्स्ट बिक्स तुम्हाला सर्व लावून दिले. आता मी ते ॲड करून घेतो. ओके, इथं देखील 3 डॉट क्लिक कंपोजवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथं खाली आपल्या टेक्स्ट बघू शकतो इथं रेलिक्स आहे, त्याच्या खाली इथं ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे रेलिक्स आपल्याला दिसायला लागतील. तर इथं मी पुढे देखील अशा प्रकारे ॲड करून घेतो. तर बघू शकता प्रॉपर ॲड करून गेले. तुम्ही स्वतःच किंवा मैत्रिणीचे किंवा कोणाचं देखील ॲड करू शकता. ओके, तर मी ते ॲड करून घेतो इथं. ओके, तर इथं देखील मी पुढच्या याला ॲड करून घेतो फटाफट आहे ते. तर इथं वेगळी स्टेप आहे आपल्याला. ओके, तर ते आपल्याला फॉलो करायचे आहे. इथं सर्वात आधी मी इमेज ॲड करतो कोणता, तर इथं मी हा वाला इमेज ॲड करतो. ओके, ॲड केल्यानंतर आपला कुठंवर रिलिक्स आहे बघूया. सर्वात आधी 2 बीटमध्ये आहे. ओके, 2 बीटमध्ये असल्यानंतर याला 3 डॉट क्लिक कंपोजवरती क्लिक करून वरती जायचं आहे. रोटेशनवरती क्लिक करून तर 90 करून घ्यायचं आहे. 90 केल्यानंतर आपण याला अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. इथं खाली घेतल्यानंतर थोडं खाली घेऊया आणखीन इथं. ओके, घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत न बॅक यायचं आहे, सेकंड पॅक इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्यातला बघू शकता तुम्हाला हा इफेक्ट 2 नंबरचा कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि आता दोन डेमोमध्ये दाखवला असणार आहे. ओके, तर इथं सर्वात आधी आपण इथं पेस्ट मारून घेऊया. सर्वात आधी ह्या लेअर खाली घेऊया. तर बघू शकता इथं मी पेस्ट मारलेला आहे. ओके, तर इथं आपल्याला चुकलेलं आहे थोडं. ओके, तर हा इमेज आहे ते उलटा आहे आपला, तर कोणता हा इमेज आहे बघू शकता सर्वात आधी. तर मी ते इमेज हा इमेज आहे. ओके, तर हा इमेज तो वाढवल्यानंतर काय करायचं आहे, ह्याला 3 डॉट कॉम्पोजिशनवरती क्लिक करून परत एकदा वरती जाऊन रोटेशन करून घ्यायचं आहे. ओके, तर एवढा काय विषय नाही आहे. ओके, तर इथे मी ॲड करून घेतल्यानंतर काय करणार आहे, परत नाही यायचं इथं आपण खाली घ्यायचं याला सर्वात आधी. ओके, खाली घेतल्यानंतर बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट मित्रांनो इम्पोर्ट करून घ्या. हा 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, सॉरी, हा 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. आपण 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर केल्यानंतर काय करायचं आहे, तर थोडा मिस्टेक व्हायला लागलेला आहे. ओके, तर तुम्ही लाईक कमेंट करा. हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केलं काय करायचं तुम्हाला, हा खालचा इथं थोडा इकडं त्याच्या खालचा आहे तिथं अशा प्रकारे असे रोटेशन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ ॲटिट्यूड दिसून जाईल. अशा प्रकारे असा फिरवायचा आहे. ओके, तर मी असं रोटेट करून घेतो आणि हे इथे थोडं 0 करून घेऊया. ओके, तर प्रॉपर इथे मी सेट करून घेतो इथं. ओके, तर बघू शकता आपले टेक्स्ट अशा पर येतील. ओके, तर थोडा आपल्याला लईच ब्लॅक अँड व्हाईट इमेज दिसतंय, ओपन करून घ्या. थोडा इकडं बरोबर रोटे हे करूया आपण, अँगलमध्ये बरोबर ॲड करून तर थोडा आपण हे जी ब्लॅक अँड व्हाईट आहे थोडा कमी करूया आणि अशा प्रकारे बरोबर ॲडजस्ट करून घेऊया. ओके, ॲडजस्ट केल्यानंतर पुढचा इमेज ॲड करून घ्यायचं आहे. पुढचा इमेज ॲड केल्यानंतर बघू शकता मी पुढचा इथे इमेज ॲड करून घेतो. ओके, तर मी इथं पुढचा हा वाला इमेज आहे. मित्रांनो तुम्ही न स्किप करता व्हिडिओ पाहिला तर तुम्ही लगेच बनवू शकता, कारण का असा व्हिडिओ खूप रस्के असते बनवायचा. आता मी इथं स्टेप पाहिजे फॉलो करून घेतो. इथे बघू शकता स्टेप फॉलो केली तर तुम्ही लगेच इथं प्रॉपर बनवू शकता. तर इथे मी इथे पेस्ट करेन. पेस्ट केल्यानंतर काय करेन, आता हाच इफेक्ट पेस्ट करेन. तर इथे पेस्ट केल्यानंतर आता याला उलटा आपण फिरवायचा आहे. सर्वात आधी 0 करूया आणि हा रोटेट करूया. ओके, तर हा वाला रोटेट करूया. हा आपण रोटेट केलेला आहे. आता हा थोडा ही करायचा आहे, बरोबर ॲड करून घेऊया. तर ब्रॅकेटमध्ये इथे थोडा इथं ॲड करून घेऊया. केल्यानंतर काय करायचं, ह्याला खाली घ्यायचं, लॉंग प्रेस करून घेऊ शकता. घेतल्यानंतर बघू शकता इफेक्ट अशा पद्धतीने दिसून जाईल. पुढचा इमेज आपण ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर पुढचा कुठला इमेज आहे ते मी ॲड करून घेतो इथं हा आहे. ओके, तर ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथं याला देखील 3 डॉट पिल कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर काय करायचं, याला खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं 2 लोगो दिसतील, त्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमधून तुमचं सोशल मीडिया टाकून घ्यायचं आहे. इथे मी ऑलरेडी मला टाकलेलं आहे, इथे एक दिलेलं आहे, परत इथं पुढे एक दिलेलं आहे, इथे देखील टाकून घ्यायचं आहे. ओके, तर मी ते ऑलरेडी माझे यूट्यूबचं टाकलेलं आहे, आता तुम्ही चॅनल बघत आहात. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला, सर्वात आधी इथे यायचं आहे तुम्हाला. इथे मी आता इफेक्ट ॲड केला, तिथे यायची. तिथं आल्यानंतर इथे खाली तुम्हाला एक चॅनल रिप RGB दिलेलं आहे डेमोमध्ये, तो ओपन करू शकता. मी आता ओपन करत नाही. ओके, तर तुम्ही देखील करू शकता. मी दोन डेमोमध्ये दाखवला असेल. ओके, अशा प्रकारे तुमचा फोटो दिसून जाईल. बॅक यायचं आहे सेक इफेक्ट पॅकमध्ये मित्रांनो. आल्यानंतर काय करायचं आहे तर बघू शकता, आता लास्टचा इफेक्ट आहे जो तो कॉपी करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं पेस्ट मारायचं आहे हा इफेक्ट. पेस्ट मारल्यानंतर त्यातलं चॅनल रिप RGB देखील ही करू शकता. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, इथं पेस्ट केल्यानंतर परत पुढच्या फोटोला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर परत आता इथे हे दोन सोडायचे आहेत, लास्टला यायचं आहे, लास्टला देखील पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर हा झाला, आता हा झाला आहे, हा झाला आहे. आता एक नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, हा एक नंबरच्या आपल्या फोटोला इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पेस्ट केल्यानंतर आपला इफेक्ट अशा प्रकारे येईल जाईल. ओके, तर बघू शकता. ओके, झालेला आहे मित्रांनो व्हिडिओ कंप्लीट. आणि काय तुम्हाला मटेरियलला प्रॉब्लेम आला इंस्टाग्राममध्ये तुम्ही मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, तर काय करायचं तुम्ही ते एक्सपोर्टवरती क्लिक करायचं इथं रेसेस सेव्ह का 10 हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आजच्या पुढचा कुठला व्हिडिओ येईल तर कमेंट करा. तो पण बाकीच्या चॅनल ते बघत राहा, तो पण प्रो एडिटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.